नमस्कार मित्रांनो, मी आहे Rajendra Gavhane. मित्रांनो, सारथी मार्फत विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य देणाऱ्या योजनेचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहे. या योजनेचे स्वरूप, पात्रता, अर्ज सादर करण्याच्या महत्त्वाच्या तारखा आणि अर्ज कसा सादर करावयाचा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. सारथी मार्फत मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या प्रवर्गातील उमेदवारांना या योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये एक रकमी आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेसाठी अर्ज सादर करण्याच्या पात्रतेच्या अटी आता आपण बघूया. अट क्रमांक एक, उमेदवार हा मराठा, कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी या प्रवर्गातीलच असावा. अट क्रमांक दोन, उमेदवार एम पी एस सी राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेला असावा. योजनेचे स्वरूप. या योजनेअंतर्गत उमेदवारांना राज्यसेवा मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी एक रकमी पंधरा हजार रुपये एवढे आर्थिक सहाय्य दिले जाते. अर्ज सादर करावयाची प्रक्रिया. मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्ही अर्ज सादर करावयाचा विचार करत असाल तर तुम्हाला दोन प्रकारे अर्ज सादर करावे लागतील. एक ऑनलाईन आणि दुसरे आहे ऑफलाईन. ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्हीही अर्ज करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज हे सारथीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन भरावा लागेल. हा अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट व ऑनलाईन अर्ज भरत असताना अपलोड केलेल्या सर्व डॉक्युमेंटची एक प्रत अर्जासोबत जोडून सदर अर्ज हा सारथी विभागीय कार्यालय पुणे या ठिकाणी सादर करावयाचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस असून कार्यालयामध्ये अर्ज पाठवण्याचा अंतिम तारीख बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, सदर योजनेसाठी एम पी एस सी पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेले मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी प्रवर्गातील उमेदवारच अर्ज सादर करू शकतात. याच योजनेप्रमाणे एस सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी बार्टीमार्फत सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. तसेच महाज्योतीमार्फत विजय एन टी डी टी या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांना असेच पंधरा हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्यासाठी अमृत मार्फत देखील अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. ह्या सर्व योजनांच्या व्हिडिओच्या लिंक्स मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मराठा कुणबी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.